इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद. अरे बोल मेरे भैया हल्ला बोल, अरे बोल मेरे भैया हल्ला बोल,
नमस्कार, MAHABHARAT न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. MAHABHARAT न्यूजमध्ये शासकीय निर्णय, त्यांचे परिपत्रक, आदेश यांची इतर घडामोडीची माहिती नियमित देण्यात येते.
अरे बोल मेरी बहना हल्ला बोल, आवाज दो,
अशाच माहितीसाठी कृपया आपण MAHABHARAT न्यूजला सबस्क्राईब करा.
आवाज दो. अरे एक रुपयाचा कढीपत्ता,
गडचिरोलीत शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांचे धरणे सत्याग्रह करण्यात आले.
एक रुपयाचा कढीपत्ता.
गडचिरोली जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्ह्यातील सर्व संघटनेच्या वतीने धरणा सत्याग्रह करण्यात आला. या धरणा कार्यक्रमात शेकडो शिक्षकेत्तर कर्मचारी सहभागी झाले होते. शिक्षकेत्तरांचे धरणे आंदोलन एकजुटीने राज्य सरकार्यवाह शिवाजीराव खांडेकर यांच्या आदेशानुसार गडचिरोली येथे संपन्न झाले. जिल्हाधिकारी गडचिरोली कार्यालयासमोर आपल्या विविध प्रलंबित प्रश्नांसाठी राज्यातील खाजगी शिक्षकेत्तर कर्मचारी संघटनेच्या आज वतीने गुरुवार सहा मार्च पंचवीस ला तास धरणे आंदोलन सत्याग्रह करण्यात आले. शासनाला निवेदन जिल्हाधिकारी तसेच शिक्षणाधिकारी माध्यमिक गडचिरोली यांना देण्यात आले. राज्यातील सर्व शिक्षकेत्तर कर्मचारीचे नेतृत्व महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनेचे अध्यक्ष अनिल माने, सरकार्यवाह शिवाजीराव खांडेकर यांनी केले. राज्यात शाळेतील कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या, अनेक प्रश्न अद्यापही प्रलंबित आहेत. माध्यमिक शाळेतील शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांसाठी बक्षी समितीने शिफारस केल्याप्रमाणे नवीन सुधारित आश्वासित प्रगती योजनेचा दहा तास वीस मिनिटे तीस सेकंद वर्षाचा लाभतत्काळ मिळावा, पात्र शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांना वेतनश्रेणी संरक्षणासह शिक्षक पदावर विनाअट पदोन्नती द्यावी, माध्यमिक शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची रिक्त पदे लवकरात लवकर भरण्यात यावी, तसेच माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देण्यात आलेला चोवीस वर्षाचा दुसरा लाभ हा राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना ज्या तारखेस लागू करण्यात आला तेव्हापासून तो लागू करण्यात यावा यांसह शासन दरबारी असणाऱ्या प्रलंबित विविध मागण्यांसाठी गडचिरोली जिल्ह्यातील सर्व शिक्षकेत्तर सेवकांनी धरणे आंदोलनात जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा शिक्षकेत्तर सेवक संघटना गडचिरोलीचे अध्यक्ष अशोक काचीनवार, जिल्हा कार्यवाह उदय धकाते, कार्याध्यक्ष संदीप भरणे, नंदलाल लाडे, भूपेश वैरागडे, अभिजित शिवणकर, विलास लाखसह शेकडो कर्मचारी सहभागी झाले होते. MAHABHARAT न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. MAHABHARAT न्यूजमध्ये शासकीय निर्णय, त्यांचे परिपत्रक, आदेश यांची इतर घडामोडीची माहिती नियमित देण्यात येते. अशाच माहितीसाठी कृपया आपण MAHABHARAT न्यूजला सबस्क्राईब करा.